नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात अनेक नाट्यमय घडामोडी घडताना दिसणार आहेत. नंदिनी सर्वांसमोर वसुआत्यावर आरोप करते की त्यांनीच तिला लग्नाच्या दिवशी किडनॅप केलं होतं. मात्र रम्या लगेच तिला विरोध करते आणि म्हणते की याआधी देखील पिहूने घरात गोंधळ घातला होता आणि आता नंदिनी पुन्हा तिच्यावर विश्वास ठेवत आहे. नंदिनी स्पष्ट करते की यावेळी पिहू निष्पाप आहे. दुसरीकडे पार्थ आणि काव्या एका ग्रामीण भागात एकत्र राहत असून त्यांच्यात प्रेम निर्माण होताना दिसतं. नंदिनी ठामपणे जाहीर करते की तिला वसुआत्यानेच किडनॅप केलं होतं आणि पुढील 24 तासात ती सर्व पुरावे समोर सादर करणार आहे. रम्या तिचं आव्हान स्वीकारते आणि म्हणते, जर तू पुरावे सादर करू शकली नाहीस तर तुला हे घर सोडावं लागेल. या नाट्यपूर्ण वळणात पुढच्या भागात नंदिनी वसुंधरा आत्यांना तिला किडनॅप केल्याचा पुरावा मिळवू शकते का हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.